लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
वाडा येथील जगदंबा माता संस्थान अतिशय प्राचीन असं मंदिर, गडीवरील मंदिर म्हणून हे प्रसिद्ध आहे. जगदंबा माता इथे विराजमान झालेले आहे आणि नवरात्र उत्सव सुरू आहे. अनेक भाविक भक्त इथे दर्शनाला येत असतात. श्री जगदंबा माता की जय. जगदंबा माता संस्थान अहिरवाडा येथील ही अखंड ज्योती नवरात्रीची दरवर्षी इथे असते. आज योगायोगानं एक आजोबा आपल्याला इथे लहान भक्त आजोबा भेटले, कोल्हे आजोबा, त्यांची मुलाखत सुद्धा आपण घेतलेली आहे. हे बघा, अखंड ज्योती इथे आहे आणि दरवर्षी दिवसेंदिवस उत्तरोत्तर अखंड ज्योतीचा कार्यक्रम हा वाढतच जात आहे, संख्या वाढत चालली आहे. 738 39 असे इथे ज्योत प्रज्वलित करण्यात आलेले आहेत यावर्षी. बोलो जगदंबा माता की जय. श्री संत लहानुजी महाराज की जय. सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत श्री जगदंबा माता संस्थान अहिरवाडा येथे एक ज्येष्ठ लहानू भक्त आहेत. दर्शनाला इथे आलो असता त्यांची माझी भेट झाली. माझा नेहमीचाच प्रश्न त्यांना मी विचारला असता ते लहानू भक्त आहेत. आप्पाजी जय गुरु.
जय गुरु, जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
किसनराव पांडुरंगजी कोल्हे, अहिरवाडा, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा.
मूळचे राहणारे अहिरवाड्याचे. हो. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचे आलेले अनुभव सांगा. तुम्ही सगळ्यात आधी दर्शन कधी घेतलं बाबाजीचं?
हा, आता त्या सालाचं नाव नाही, परंतु मी 2-4 वेळा दर्शन घेतलं.
बरं. किती वयाचे असताना घेतलं?
तरी 25 ते 28-30च्या दरम्यान.
असं. आता काय वय आहे तुमचं?
हो. आता तर 75 आहे.
75 आहे.
हो.
असं असं, बरं बरं. तर हो हो
त्यावेळेस दर्शनाला गेलो असता असंच समजा मी काही ना काहीतरी कोण्यातरी गोष्टीवर हसत होतो.
हो काय?
हसता हसता त्याईनं लहानुजी महाराजनं प्रश्न केला, धुत्या बहीणचा लायना म्हणे नीरा म्हणे दातकडं काढते म्हणे, तडकन काडी मारली.
हां हां. तुम्हाला?
हो.
<laughs>
काडी मारल्यानंतर तेव्हापासून माझं हसणंच गायब झालं.
हो. हां, असं काय?
तेव्हापासून माझं हसणं गायब झालं.
कोणाला हसत नाही तेव्हापासून?
नाही, असं भलाही प्रेमानं बोलू शकतो पण हसत नाही.
असं काय? हो. कोणाला कायच्यावर हसले होते तुम्ही, तुम्हाला आठवत नाही का?
असंच असंच समजा खिदी खिदी हसल्यासारखं.
हां.
आता लहानुजी महाराजले काय समजलं आणि काय नाही समजलं, त्या उद्देशानं त्यानं काय त्याच्या विचारात असल ते मला घडलं.
हो हो. अंतर्ज्ञानानं ओळखलं.
हा, ओळखलं आणि त्यानं मला शिक्षा केली ते.
प्रसादच होय दिला.
हा प्रसाद होय दिला.
अले का चांगला वागला पाहिजे ह्या पुढं.
आणि हा, मी नेहमी भेटीला जात असतो, कार्यक्रमाला जातो किंवा एक आठवण झाली तर दर्शनाला जातो.
हो काय? जात असता का अजूनही?
हा हा, जातो.
त्याच्यानंतर नाही गेले का मग दर्शनाले?
नंतर तर असं कितीक वेळा गेलो.
जिवंत असताना काडी मारल्यावरही?
हो, काडी मारल्यावरही गेलो.
बरं, काडी मारल्यानंतर काय काय घडलं तुमच्या आयुष्यात मग?
हा, आयुष्यात म्हणजे माझ्या हसणं गायब झालं.
हो काय?
असंच कोण्या गोष्टीवर एक समजा ऐकलं किती किती हसायचं ते बंद झालं.
हो हो, ते बंद झालं. असं काय?
हा. त्याच्या अगोदरही चरित्र आहे त्या आपल्या कडूच्या कोठ्यात होते, त्यावेळेसही मी पाहिलं का लहानुजी महाराज कोण्या गोष्टीवर बोलतच असते.
बर. हो. असं काय?
हो, तिथेही झालं.
तिथेही दर्शन झालं आहे का तुमचं कडूच्या वाड्यात?
हो हो.
असं. बरं, तुमच्याकडे शेतीवाडी वगैरे किती आहे?
शेती काहीच नाही आहे.
काहीच नाही काय?
नाही होती, नाही, एकरभर होती, 4-5 भाऊ होतो, गेली ते या पाण्यात.
पूर्वीपासूनच नाही? हां. या धरणात गेली.
हो, बेघर आहो.
अच्छा. ते जे आता असं काय? म्हणजे आता तुम्ही नवीन वस्तीमध्ये राहता आहे ना?
हो हो, नाही.
तर आज फार सुंदर असा योग आला.
हो
योगायोगानं तुम्ही बसून दिसले. मला थोडंसं बाबाजीनं सुचवलं असं म्हणा का हे व्यक्ती आपले भक्त आहेत आणि मुलाखत घ्यायला लावली आपल्या चॅनलवर.
हो, काही हरकत नाही. हो, भक्त तर आहो, भक्त आहो, दर्शनालाही जातो, कीर्तन ऐकायलाही जातो.
तिथल्या दोन्ही उत्सवाला जाता का, पुण्यतिथी आणि जन्मोत्सव?
एका कोणीतरी समजा मौका आला तर जातोच.
शिवरात्रीला? हो का?
हो.
अच्छा. तुम्हाला त्यानंतर म्हणजे स्वप्न दृष्टांत वगैरे काही नाही बाबाजीचा?
आता पडली असेल तर काय लक्ष राहते, लक्ष नाही राहत.
काही लक्षात नाही. हां, असं काय? तर आता तुमचं 75च्या वर असन जवळपास वय.
वर नाही आहे 75.
75 आहे.
हो.
असं.
तर तुम्ही त्या वयात दर्शन घेतलं असता चांगला एक अनुभव आला तुम्हाला.
हो.
बाबाजीनं काठीचा मार दिला.
हो, काठीचा.
बाबाजी शिव्यातूनही प्रसाद द्यायचे, मारातूनही प्रसाद द्यायचे.
हो हो, ते तर काही विचारूच नका.
हो,
त्याची <clears throat> जेवढी मुलाखत सांगितली एवढी कमीच आहे.
तेवढी कमीच आहे. हो हो, त्यांचा अधिकार उच्च दर्जाचा अधिकार होता बाबाजीचा.
हो.
बरोबर.
बुवाजी गावात असे
तुमच्या गावातले आणखी किती लोक जात होते?
आता ज्याला आवडले ते जाणार.
हो हो हो. तुम्ही हे जुन्या गावात राहत होते इकडल्या, हे जे देवी मातेचं मंदिर आहे.
हो, इथे. हो, इथेच राहतो.
अच्छा, जगदंबा मातेचं मंदिर या परिसरातच इकडल्या भागात राहत होते.
हो, याच भागाले होते जवळपास.
असं का? हां. आता हे धरणात गेल्यामुळं गाव पुनर्वस्ती झाली आहे तुमची.
हो, पुनर्वसन झालं. हो हो.
बरोबर. तर आप्पाजी, तुम्ही जे काही थोडक्यात का होईना एक छोटासा अनुभव तुम्ही सांगितला का मी खिकी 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 हसत होतो इतर फिसक्यासारखा, असं म्हणा, तर बाबाजींनी त्या अंतर्ज्ञानानं ओळखलं.
हो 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 हो, काही म्हणा तुम्ही. हो हो. ओळख बिलकुल.
हो, आणि तुमचा तो प्रकार, जो हसण्याचा प्रकार दुरुस्त करून टाकला.
आणि हा, दुरुस्त केला.
हां, दुरुस्त केला आणि तो एक प्रकारचा प्रसाद दिला तुम्हाला.
प्रसाद आहेच तो.
हो हो. तर तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
आभार. जय गुरु. लय लहानुजी बाबा की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय. माता जगदंबा माता की जय.
माता की जय.
सब संतन की जय.
की.